खूप वाईट वाटतं मित्रांनो, ज्यावेळेस गावाकडली पोरं पुण्यात येऊन फसली जातात किंवा त्यांना फसवलं जातं. तर आपण शिकलो तर खूप यार, बट व्यावहारिक ज्ञान थोडंसं कमी असल्यामुळे पुण्यामधला जे एन्व्हायरमेंट आहे ते आपल्याला माहीत नसल्यामुळे थोडंसं फसतो आपण. पण मी फसलो होतो, त्याच्यामुळं मी प्रत्येक वेळी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतोय की पुण्यात जर तुम्ही आलात तर भाई गायडन्स घ्या एखादा जो इथं राहतोय तीन चार वर्षापासून, पाच वर्षापासून, त्याला विचारा इथल्या गोष्टी. ओके, इव्हन भाई मी व्हिडिओ बनवतोय, माझे व्हिडिओ शेअर करा त्यांना, कारण कारण ते फसू नये. ओके, मी असा एक तुम्हाला किस्सा सांगतोय जो कालच मला एका मुलीने शेअर केला, तिच्या बाबतीत तो किस्सा झाला. ओके, इवन खूप वाईट घडलं. ओके, बट तुम्ही सुद्धा पुण्यात येत असाल आणि पुण्यामधल्या लाईक कोर्सेससाठी येत असाल, जॉबसाठी येत असाल, कुठल्याही पर्पजने जर येत असाल आणि पहिल्यांदा येत असाल, हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. इवन तुमचा कोण नातलग, भाऊ, बहीण कोणी येत असेल, प्रत्येकाला हा शेअर करा. खर खरंच म्हणजे यार लाईक गावकली पोरं भोळी भाळी, राईट, त्यांना लाईक एवढं पुण्यामधलं काय माहीतच नसतं, राईट. त्यांच्यासोबत ही फसवणूक खूप लाईक सर्रास होते. ओके, डेलीला राव मी स्वतः बघतोय, मी स्वतः व्हिडिओच्या माध्यमातून खूप जणांना अवेअर करायचं कामसुद्धा चालू आहे. ओके, खूप सारे व्हिडिओज मी बनवलेले आहेत आणि पण माझा प्रयत्न चालूच आहे, पण मला तुमची साथ हवी. प्रत्येक त्या पोरा पोरासोबत हा व्हिडिओ शेअर करा जो पुण्यामध्ये फर्स्ट टाईम येतोय किंवा येणार आहे. कारण राव आपली मराठी माणसं आपल्यासोबतच असं करत जर असेल असतील तर कुठंतरी विचार करायला भाग पडणारी गोष्ट आहे. ओके, कारण फसवणूक करणारी दुनिया आहे मित्रांनो, आपण सावध राहिलं पाहिजे. मी काल एक कमेंट पण वाचली की भाई जीवनामध्ये सतर्कता तर बाळगलीच पाहिजे. ओके, सावध राहिलंच पाहिजे, कारण फसवणारे खूप जण आहेत, दुनिया मतलबी आहे, हे तुम्ही ऐकलंच असेल, राईट. सगळे पैशाच्या मागं लागलेले आहेत. त्याच्यातून जर आपल्या आपण स्वतः सतर्क नाही राहिलं तर फसवणूक तर शंभर टक्के होणारच. ओके, त्यामुळं कालचाच किस्सा काय होता मी तुम्हाला सांगतो. ओके, अक्षरशः लाईक त्या मुलीच्या डोळ्यात पाणी आलं होतं सांगताना की सर लाईक माझे आईवडील कष्ट करतात, आम्ही गावा खेड्याकडचीच आहोत. ओके, आणि मी पुण्यामध्ये आले कोर्स करण्यासाठी. ओके, आणि कोर्सचा सीन तिनं सांगितलं. ओके, मी कोणाचं नाव वगैरे अजिबात घेणार नाही, ठीक आहे, आणि घेणं योग्य पण नाही आहे. ओके, फक्त लक्षात घ्या तुमच्या बाबतीत पण असं माइट बी होऊ शकतं. So be aware. Okay, कुठलीही गोष्ट करताना दहा वेळा विचार करा, दहा वेळा विचारा कोणाला तरी, विचार तर कराच पण विचारासुद्धा, राईट. मी आहे, आणखीन खूप जण इथं पुण्यामध्ये राहतात, त्यांना विचारा.
की बाबा एक्झॅक्टली काय सीन आहे, कशाप्रकारे मी पुढं जाऊ शकतो. ओके, कारण स्वतःहून जर गेला तर यार डेफिनेटली फायदा तुमचा घेतला जाईल. इवन हडपसर ते मगरपट्टा माझ्याच गावाकडले दोघं जण यार फसले यार. त्यांना एकशे पन्नास रुपये बिल आकारण्यात आलं रिक्षावाल्याकडून की लाईक हडपसर ते मगरपट्टा जायचं होतं तर एकशे पन्नास रुपये लागतील. मग मला सांगा, अंतर किती आहे हडपसर ते मगरपट्टा? दीडशे रुपये बिल लागेल कसं भाऊ, मला सांगा ना. पण तुमचं भोळा चेहरा बघून तुम्ही नवीन आलात हे त्यांना माहीत असतं आणि त्याचा ते फायदा घेतात. इवन सीन काय, मी सीनवरती येतो, काय झालं, लाईक त्या मुलीने कुठेतरी पुण्यामध्येच कोर्स लावला, ओके, एका ट्रेनिंग इन्स्टिट्यूटला. आणि कोर्स लावल्यानंतर लाईक एक पंधरा दिवस झाले, वीस दिवस झाले आणि ती ऑनलाईन कोर्स लावला होता, ऑनलाईन घरी बसून करत होती ती. ओके, आणि समथिंग तिनं सात हजार रुपये काहीतरी पेमेंट दिली होती. ओके, आणि बाकी टोटल फीस काहीतरी म्हणून ती चाळीस काहीतरी हजार आहे. आणि बाकीचे जे पैसे होते ना, she is not able to pay. ती म्हणली मी डिरेक्ट तर नाही देऊ शकत एवढे. तर त्यांनी काय ऑप्शन केला की लाईक बजाज फायनान्सचं एक अकाउंट बनवलं आणि त्याच्या थ्रू लाईक ती म्हणली की डायरेक्ट आम्ही पेमेंट करून घेऊ बँकेकडून, तुला त्याचे लाईक ई एम आय द्यावे लागतील हर प्रत्येक महिन्याला. Okay fine. आणि खूप मॅन्युप्युलेट करतात वगैरे या गोष्टी तिच्याकडूनच मी ऐकल्या. ओके, की लाईक आईवडिलांनासुद्धा लाईक ह्याच्यामध्ये घेतलं जातं की नाही तुमच्या मुलीला जॉब लागेलच, शंभर टक्के गॅरंटी आहे. मित्रांनो सांगू, शंभर टक्के जॉबची गॅरंटी जर तुम्हाला कोण देत असेल तर it is totally like शक्यच नाही हो. हे तुमच्यावरती डिपेंड आहे, तुम्ही कशा प्रकारे स्टडी करताय, तुम्ही कशा प्रकारे स्किल्स घेताय येतं लक्षात. आणि then तुम्ही स्वतःला शंभर टक्के कसं तयार करताय त्यावर डिपेंड आहे शंभर टक्के जॉब. ओके, एखादा जर मला शंभर, अरे शंभर टक्के आपली खात्री नाही आहे, आहे का स्वतःची खात्री? हां, या मानवदेहाची खात्री आहे का? शंभर टक्के जॉबची खात्री कशी असेल, ते पण I T जॉबची. I T जॉबमध्ये लागतात स्किल्स, नॉलेज. एखाद्याने शंभर टक्के खात्री दिली मग तुम्ही अभ्यासच नाही केला, how it is possible? तुमच्यावर डिपेंड आहे. It is totally depend on you how you are going to prepare for the job. हे तुमच्यावर डिपेंड आहे, लक्षात घ्या. त्यामुळे शंभर टक्के जॉबचा काल तर मी व्हिडिओ बनवलाच, तुम्ही बघितला असेल तो. मग लाईक बजाज फायनान्सचं अकाउंट बनवलं, दर महिन्याला लाईक तिला ई एम आय फेडावे लागतील, भरावे लागतील. मग ती पण म्हणली येस ओके. आईवडिलांना त्यांनी याच्यामध्ये घेतलं, लाईक होईल जॉब लागेल, सगळ्या गोष्टी होतील, सगळे तयार झाले. पण आता सीन काय, ती म्हणली मी काही स्टुडंट्सना विचारलं की जॉब लागला का, तर दहा महिने झाले, एक वर्ष झालं काही स्टुडंट्सना आणखीन ते कोर्स करतायत, जॉबचं काहीच नाही आहे. इवन ती म्हणली सर्टिफिकेट पण नाही दिलं, इवन जॉब प्लेसमेंट नाही आहे, काहीसुद्धा बरोबर नाही. अँड लाईक ती थोडी भावूक झाली होती की सर म्हणजे करायचं तरी काय आता, ओके सात हजार तर भरलेत, पण बाकी सगळे पैसे मला द्यावेच लागतील आता, जॉबची खात्री नाही, काही नाही. मी तर पोरांना खरी गोष्ट सांगतो, रिॲलिटी आपल्या चॅनलवर असते.
I T job खरंच पूर्ण डाऊन झाला आहे, मार्केट खूप डाऊन आहे. ओके, तुम्ही जर विचार करत असाल कुठं कोर्स लावायचा किंवा कुठून लाईक नॉलेज घ्यायचं, ऑनलाईन खूप सारे प्लॅटफॉर्म आहेत. ओके, ऑनलाईनवरती रेफर करा जोपर्यंत मार्केट कंडिशन जागेवर येत नाही आहे. ओके, खरंच खूप जॉब कमी आहेत खरंच. ओके, त्यामुळे जर कुठल्या कोर्सच्या नादाला वगैरे लागत असाल, तुमचे मेहनतीचे लाख लाख रुपये जर पे करत असाल तर विचार करा. ओके, आता तुमचे आहेत राईट, तुम्ही जर तुम्हाला काय करायचं असे म्हणणारे पण आहेत, आहेत असे म्हणणारे पण, that's why विचार करा थोडासा. पण हे जे गावाकडलं पब्लिक आहे ना, त्यांच्यासाठी माझे व्हिडिओ आहेत खास करून, इकडले त्यांच्यासाठी नाही आहेत. ठीक आहे, कारण मी इकडच्या पोरांचा रिस्पॉन्स बघितला, काय करायचं सर, आमचे पैसे आम्ही वेस्ट करू नाहीतर काय, असे आहेत, लिटरली आहेत. मी माझे पैसे, तू कोण, असे सुद्धा आहेत. ओके, पण प्रामाणिकपणे जे आपली गावाकडली जनता आहे भोळीभाळी, त्यांच्यासाठी आपले व्हिडिओ आहेत. ओके, कारण त्यांचा आणि आपलं कनेक्शन, आपला बॉन्ड मजबूत आहे. ओके, ते फसले नाही पाहिजे, येतं लक्षात. त्याच्यामुळं बाकीच्यांशी आपल्याला घेणं देणं नाही आहे. तुम्हाला करायचे waste, you can, you can, एक नाही दोन करा, आमचं काय चाललं आहे, बरोबर आहे. पण खरंच जे कष्ट करतात, दोनशे रुपये रोजाने गावाकडे जातात, त्यांना माहीत आहे त्याची किंमत, राईट. ज्यांचे वडील दिवसभर शेतामध्ये उन्हामध्ये असल्या काम करतात, त्यांना माहीत आहे त्याची किंमत, विचारा त्यांना, राईट. ज्यावेळेस ते पे करतात त्यावेळेस ते भावूक होतात की यार खरंच मला याचा आउटपुट भेटेल का, त्यांना विचारा ना या गोष्टी. इथं राईट दोन नंबरचे कामं वगैरे करून कमवलेला पैसा दाखवून काही उपयोग नसतो, बरोबर आहे. मी म्हणत नाही सगळे तसं करतात, पण असतात काहीच, ठीक आहे. पण खरी किंमत त्याला कळते की जे आठ तास दहा तास शेतामध्ये काम करतात, उन्हामध्ये काम करतात, ज्याची आई दुसऱ्याच्या शेतामध्ये कामाला जाते, त्यांना त्याची खरी व्हॅल्यू माहीत आहे. त्यामुळे जर तुम्ही सुद्धा लाईक गावाकडून खूप पुअर फॅमिलीतून, मिडल क्लास फॅमिलीतून पुढे येत असाल ना, तर या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा, आपले व्हिडिओज बघत राहा आणि असा गायडन्स, अशी खरी खरी खऱ्या ज्या गोष्टी आहेत ना, सांगत नाहीत कोण, चलू द्या चाललंय असं होतं, येतं आहे लक्षात तुमच्या, ठीक आहे. पण तुम्हाला इथं जे खरं आहे तेच भेटतंय, ठीक आहे. म्हणून सावध राहा पोरांनो. ओके, त्याच्यामुळं लाईक ती मुलगी भावूक पण झाली होती आणि तिला आता मी ऑप्शन पण सांगितलं, तो या या प्रकारे कंटिन्यू कर सगळ्या गोष्टी, ठीक आहे, बघू पुढं काय होतं आहे. तर तुमच्या बाबतीत पण असं झालं असेल तर you can like D M me or comment section तुमच्याकडे खाली आहे, you can comment over there. Okay, सगळ्यांना जय शिवराय.